राज्यातलं प्रमुख धरण असलेल्या सोलापूर जिल्ह्यात यंदा पाणी प्रश्न बिकट झालाय. पाणी प्रश्नावर वेळीच उपाययोजना केली नाही तर भविष्यातही हा प्रश्न उग्र रूप धारण करेल यात शंका नाही. पाण्याची समस्या लक्षात घेत करमाळा तालुक्यातल्या कावळवाडी इथल्या तनिष्का गटाच्या महिलांनी तलावातला गाळ काढायला सुरुवात केली आहे. तनिष्कांच्या या मोहिमेला सकाळ माध्यम समूहानंही प्रोत्साहन दिलंय. सकाळ रिलीफ फंडाच्या मदतीनं गावात गाळ काढण्याचं काम आता सुरू झालंय. उजनीसारखं मोठं साठवण क्षमता असलेल्या धरणाच्या आजूबाजूच्या गावांवरच आता पाणी टंचाईचं संकट तीव्र होऊ लागलंय. करमाळा तालुक्यातलं कावळवाडी हे गाव उजनीपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. भविष्यात या गावात पाणी टंचाई उद्भवू नये म्हणून आता गावातल्या तनिष्काच पुढे सरसावल्यात. गाव तलावातला गाळ काढायला महिलांनीच सुरुवात केली आहे.
हा जो कार्यक्रम राबवला आहे ती तो प्रथम गाळ उपसण्याचा कार्यक्रम राबवला आहे, कारण आम्हाला पाण्याची खूप गरज आहे. ज गाळ उपसल्याने पा गाळ उपसल्याने तलावात जे पाणी सा साठणार आहे त्याचा उपयोग आम्हाला शेतीसाठी व्हावा, जमिनीसाठी व्हावा.
गाळ काढण्याच्या कामासाठी सकाळ माध्यम समूहानं पुढाकार घेतलाय. सकाळ रिलीफ फंडातून तनिष्का गटाला आर्थिक मदत करण्यात आली आहे.
सकाळ माध्यम समूहाने करमाळा तालुक्यातील एकशे चोवीस गावापैकी कावळ कावळवाडी हे गाव निवडले, याचा मला अतिशय आनंद होत आहे. मी तनिष्का गटाकडून व यश कल्याणी संस्थेकडून योग्य ते सहकार्य घेऊन गाव गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करीन आणि गावचे प्रथम नागरिक म्हणून तनिष्का ग्रुप व यश कल्याणी संस्थेला योग्य ती मदत करेन.
खरं तर एवढी मोठी सकाळसारखी माध्यमं एवढ्याशा छोट्या गावात येऊ शकतात यावर माझा विश्वासच बसत नाही. ती तिन्ही जिल्ह्यातील सीमेवरील कळवाडीसार कळवाडीसारखं एक छोटंसं गाव आहे आणि या माध्यमातून सकाळ हे काम करत असतं, याचा मला आनंद आणि अभिमान वाटतो.
पाणी टंचाईच्या सर्वाधिक झळा ग्रामीण महिलांना सोसाव्या लागतात. भविष्यात अशा प्रकारची समस्या आपल्याकडे आली तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे तनिष्कांना उमगलंय.
निधी त्यांनी त्यासाठी दोन लाख रुपयाचा निधी या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये यशकल्याणी ग्रामीण सेवाभावी संस्था सुद्धा आपलं योगदान म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी एक लाख रुपयाचा निधी आम्ही या ठिकाणी सकाळला या ठिकाणी सुपूर्त केला, सकाळ रिलीफ फंडाला, की जेणेकरून अधिकाधिक चांगली कामं आमच्या ग्रामीण भागातील घडतील. या ठिकाणी इथलं आमच्या शेतीच्या बाबतीतलं उत्पन्न घडेल, तीन चार गावांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. आजूबाजूच्या त्या तलावातला गाळ काढल्यामुळं जास्तीत जास्त पाणी आमच्या तलावामध्ये साठवलं जाईल आणि या तलावाचा फायदा नक्कीच पर्क्युलेशनने आजूबाजूच्या विहिरींना, नदी नाल्यांना आणि ओढ्यांना होईल. त्याच्यामुळे अधिकाधिक संपन्नता आमच्या या कृषी भागात येईल.
सकाळ माध्यम समूह कावळवाडी गावासाठी निधी खर्च करत असल्याचं बघून यशकल्याणी संस्थेनं सकाळ रिलीफ फंडात एक लाखांचा निधी दिलाय. सकाळच्या उपक्रमात आता ग्रामीण भागात लोकांचा प्रतिसाद वाढू लागलाय. त्यामुळे दुष्काळाशी लढण्याची वृत्ती वाढतीये. कावळवाडीच्या तनिष्कांचा हा प्रयत्न सगळ्यांनाच प्रेरणा देणारा आहे. संतोष पवारसह bureau report, Saam T V, Solapur.